कार लोनबद्दल तुम्हाला या सगळ्या गोष्टी तर जाणून घेतल्याच पाहिजेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कार लोनबद्दल सगळं काही डिस्कस करणार आहोत. म्हणजे तुम्ही कार लोन कसा घेऊ शकतात, किती इझिली घेऊ शकतात, किती बजेटपर्यंतचा घेऊ शकता, तुमचे इंटरेस्ट रेट्स कसे कमी करू शकतात किंवा कोणाकोणाला car loan घेतलं पाहिजे इत्यादी. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण भारतातली सर्वात मोठी बँक SBI ह्याचं उदाहरण घेऊन पूर्ण प्रोसेस समजून घेऊया. मोस्टली सगळ्या बँकचे प्रोसेस सेमच असतात आणि मी प्रयत्न करेन की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला दुसरा कोणता व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. आणि इनफॅक्ट मी स्वतः आपल्या कारसाठी SBI वरूनच लोन घेतलेला. तर ह्या व्हिडिओमध्ये मी माझा एक पर्सनल एक्सपिरियन्ससुद्धा शेअर करणार. ही सेम इन्फॉर्मेशन कोणत्याही ऑटो परचेस म्हणजे की two wheelers, EV bikes, cars ह्या सगळ्यांसाठी व्हॅलिड असेल. इनफॅक्ट SBIमध्ये एक वेगळी कॅटेगरी आहे ऑटो लोन म्हणून, ज्यात कार लोन पण एक भाग आहे. SBI car loan broadly दोन कॅटेगरीजमध्ये तुम्हाला car loan देतो. पहिली कॅटेगरी आहे नवीन कस्टमर्ससाठी, जिकडे car loan त्यांना दिला जातो ज्यांनी कधीही SBI वरून कोणता लोन नाही घेतलाय. दुसरी कॅटेगरी आहे एक्झिस्टिंग कस्टमर्ससाठी, ज्याने SBI कडून कोणता दुसरा लोन घेतलेला असेल. आता ह्याला SBI वाले लॉयल्टी स्कीम म्हणतात. आता ह्यात SBI home लोनवाल्या कस्टमर्सला थोडं प्रेफरन्स देतात. आता कुठे कुठे फरक आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेन. कार लोनबद्दल जर आपण बोलायला गेलो तर आपण आधी एक समजून घेऊ की कार लोन काम कसं करतात. बघा, सिम्पल आहे. कार लोन तुम्ही तेव्हा घेता जेव्हा तुम्हाला एक गाडी विकत घ्यायची असते. म्हणजे सिम्पल आहे, जेव्हा आपण कोणती तुम्ही गाडी कोणत्या कार डीलरकडून विकत घेता तर बँक काय करते, त्या डीलरला तुमच्या बिहाफवर पैसे देते आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही त्याचे मंथली पेमेंट्स भरता. पण कार लोनमध्ये काय होतं माहिती आहे का, की बँक त्यांच्याकडेच तुमची गाडी गहाण ठेवते, म्हणजे ॲज अ सिक्युरिटी ठेवते. आता ह्याला बँक हायपोथिकेशन म्हणतात, पण त्याचा साधारण अर्थ सिक्युरिटीच आहे. आता सिक्युरिटीचा अर्थ तुम्हाला माहितीच आहे की जर तुम्ही तुमचे लोन पेमेंट्स किंवा EMIs टायमावर नाही भरलेत किंवा नाही भरू शकत, पण बँकेकडे एवढा हक्क आहे की ती तुमची गाडी किंवा तुमचं घर किंवा जे काही तुम्ही गिरवी ठेवलं असेल ते विकून त्यांचे पैसे रिकवर करणार. बँक जनरली असं करत नाही, पण ते आपण पुढे डिस्कस करूया. आता बरेच बँक कार लोन्सला ऑटो लोनच्या अम्ब्रेलामध्ये टाकून देतात. तर जर बँक तुम्हाला बोलेल की ऑटो लोन मिळेल तर घाबरू नका, त्याचा अर्थ कार लोनच असतो. बट जर तुम्हाला कोणता कार डीलर म्हणेन की डीलर finance होऊन जाईल तर ते चुकून सुद्धा घेऊ नका, it's a trap. असं का ते पण आपण डिस्कस करूया डिटेलमध्ये. आतासाठी तुम्ही असं गृहीत धरा की तुम्हाला car loan किंवा ऑटो लोनच घ्यायचं आहे. चला तर मग तुम्हाला एवढं कळलं असेल की कार लोनचा अर्थ काय असतो आणि आता तुमची एलिजिबिलिटी काय आपण हे बघूया. जर तुम्ही सॅलरीड एम्प्लॉई आहात तर तुमची इन्कम मिनिमम 3 लाख रुपीज पर ॲनम असली पाहिजे. आणि जर तुम्ही सेल्फ एम्प्लॉईड आहात किंवा स्वतःचा बिझनेस असेल तर तुमचं ITR म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न मिनिमम 3 लॅक्सचं असलं पाहिजे. आणि जर तुम्ही कोणत्या ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीजसोबत असोसिएटेड असाल तर तुमची इन्कम मिनिमम 4 लाख असली पाहिजे. जर तुमचं इन्कम किंवा तुमचं ITR ह्या क्रायटेरियाला मॅच नाही करत तर तुम्ही एक को ॲप्लिकंट सोबत घेऊन येऊ शकता. त्या को ॲप्लिकंटची पण इन्कम ॲड केली जाईल. ह्याच्या व्यतिरिक्त तुमची एज म्हणजे तुमचं वय 21 पासून ते 70च्या मध्ये असलं पाहिजे. आता ही क्रायटेरिया होती फर्स्ट कॅटेगरी ऑफ कस्टमर्ससाठी, बेसिकली न्यू कस्टमर्स ज्यांनी SBI कडून कधीच लोन नाही घेतलंय. दुसऱ्या टाईपचे कस्टमर्स ज्यांनी SBI वरून लोन घेतलं आहे किंवा त्यांचं ऑनगोईंग लोन चालू आहे, स्पेसिफिकली होम लोन, त्यांच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया थोडं रिलॅक्स्ड आहे. सेकंड टाईप ऑफ कस्टमर्सला मिनिमम 2 लाखाची इन्कम किंवा ITR दाखवल्यावर पण ऑटो लोन मिळू शकतो. चला तर आपण समजून घेऊया की बँक्स तुम्हाला किती अमाऊंटपर्यंतचा लोन सँक्शन करून देऊ शकते. आता कारच्या केसमध्ये थोडं कॉम्प्लिकेट होऊ शकतं, मी तुम्हाला एक्सप्लेन करते एक्झाम्पल सोबत. आता जसं की हा डीलर हुंडाई क्रेटाची प्राइस दाखवतोय, ह्याच्यामध्ये डिझेल बेस्ड व्हेरियंटचा एक शोरूम प्राइस आहे 12.55 लॅक्स आणि याची ऑन रोड प्राइस आहे 14.14 lakhs. Basically on road प्राइसमध्ये RTO, insurance आणि बाकीचे काही पॉईंट्स ॲड होऊन जातात. तर आता प्रश्न असा पडतो की लोन एक्स शोरूम प्राइसवर मिळेल की ऑन रोड प्राइसवर, जस्ट because दोघांच्या मध्ये 1 ते 1.5 लाखाचा फरक असतो. आता generally as a thumb rule bank on road प्राइसेसवर funding करतात आणि जनरली बँक ऑन रोड प्राइसवर 90%चा लोन देते. SBI बद्दल जर आपण बोलायला गेलो तर जनरली SBI 85%च फंड करते, बाकीचे फंड्स तुम्हाला स्वतःहून अरेंज करावे लागतात. आता इथे बऱ्याच लोकांचे प्रश्न असतील ना की बँक 90% किंवा 85%च का करते, 100% का नाही करत? त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे जेव्हा तुम्हाला तुमच्या खिशातून 10-15% भरावे लागतील तेव्हा तुमची सिरियसनेस एक दिसून येईल की तुम्ही किती आतुरतेने ती गाडी घेण्यासाठी तुम्ही सिरियस आहात, म्हणजे त्या परचेस करण्यासाठी. दुसरं रिझन असं आहे की कार हे डेप्रिशिएटिंग ॲसेट आहे. नवीन गाडी जसं शोरूममधून बाहेर पडते तसंच it loses 10-15% of its value. आता कधी कोणत्या कस्टमरने डिफॉल्ट केला समजा, तर SBI त्या गाडीचे 85 किंवा 90% रिकवर करू शकते, पण 100% रिकव्हरी करणं it's next to impossible. म्हणूनच ह्या दोन्ही रिझन्समुळे बँक कधीही कोणत्याही गाडीला 100% फंड नाही करत. आता हे आपण बोललो की मॅक्झिमम एवढ्या अमाऊंटपर्यंतचं लोन देऊ शकतो, पण तुमची एलिजिबिलिटी आहे तेवढं लोन घेण्याची, ते पण बघून घेऊया. In case of salaried employees, SBI तुम्हाला तुमच्या मंथली सॅलरीचं मॅक्झिमम 48 टाइम्स पर्यंतचं लोन सँक्शन करू शकते. तर समजा जर तुमची सॅलरी 20 हजाराची आहे आणि तुम्हाला 15 लाखाचा लोन हवा आहे, तर ते तर तुम्हाला मिळणारच नाही. तर आपण बघून घेऊया की बँक ह्या लोनवर इंटरेस्ट किती आणणार. इंटरेस्ट रेट्स बघण्याआधी तुम्हाला हे जाणून घेतलं पाहिजे की दोन प्रकारचे इंटरेस्ट रेट्स असतात, फिक्स्ड आणि फ्लोटिंग. फ्लोटिंगच्या केसमध्ये तुमचा इंटरेस्ट रेट चेंज होत राहतं depending on RBI's repo rate, आणि फिक्स्डमध्ये तुमचं इंटरेस्ट रेट फिक्स्ड राहतं. तर फिक्स्ड इंटरेस्ट रेट चुकून पण नका घेऊ. असे यामुळे because RBIचे रेपो रेट एकदम पीकवर चालू आहेत आणि ऑब्व्हियसली it is expected की RBI पुढे जाऊन ह्या रेट्सला कमी करणार आहे. म्हणजे फ्युचरमध्ये जाऊन कार लोनचं इंटरेस्ट रेट पण कमी होईल, पण तो बेनिफिट तेव्हाच मिळेल जर तुम्ही फ्लोटिंग रेट घेतलं असेल तर. फिक्स्डच्या केसमध्ये तुमचा रेट फिक्सच राहणार. चला तर आता समजून घेऊया की आता काय रेट्स चालू आहेत. आता जस्ट because car loan किंवा ऑटो लोन हा एक सिक्युअर्ड लोन आहे, तर या केसमध्ये इंटरेस्ट रेट जनरली कमीच असतो आणि हे rates usually time to time change होत असतात. पण ॲज ऑफ सप्टेंबर 2024 SBIमध्ये हे रेट्स जनरली 9.15% चालू होत आहेत, म्हणजे सुरू होत आहेत. आणि हे इंटरेस्ट रेट जनरली फ्लोटिंग असतात, म्हणजे टायमानुसार चेंज होत राहतात. जर फ्युचरमध्ये आरबीआयचा कोणता रेट कट झाला, ज्याची प्रोबॅबिलिटी खूप हाय आहे because यूएसमध्ये रेट ऑलरेडी कट झाला आहे, तर कार लोनचा इंटरेस्ट रेट पण कमी होऊन जाईल. एनी how, हे जे 9.15%चं इंटरेस्ट रेट आहे, that is only offered to customers who have CIBIL score above 800. But त्या कस्टमर्सबद्दल काय ज्यांचं सिबिल स्कोर खूप कमी आहे? त्यांच्यासाठी एसबीआयने ही एक ग्रिड दिली आहे. जर तुमचा सिबिल 750 आहे तर तुम्हाला 9.65%चा इंटरेस्ट लागेल, basically 0.40% more than the cheapest option. Interest rates तर ठीक आहेत, पण what about the other charges? Interest रेट्सच्या व्यतिरिक्त तुम्हाला बँकेकडून एक स्टँडर्ड प्रोसेसिंग फीज लागणार. त्यासाठी पण एसबीआयने स्लॅब्स बनवलेले आहेत. जर 5 लाखापर्यंतचा लोन असेल तर 750 प्लस जीएसटी, 5 ते 10 लाखाच्या मध्ये असेल तर 1250 प्लस जीएसटी आणि 10 लाखांपेक्षा जास्त असेल तर 1500 प्लस जीएसटी. बाकी एसबीआयचं कोणतंही बँक दुनियाभरचे पिनल चार्जेस लावतात, म्हणजे ईएमआय डिफॉल्ट झाली तर, चेक बाउन्स झाला तर, इत्यादी इत्यादी इत्यादी. तसं बघायला गेलो तर हे सगळे चार्जेस सगळे मेन्शन्ड असतात तुमच्या सँक्शन लेटरवर, बट होपफुली तुम्ही बघितलं नाही तरच बेटर आहे. प्री पेमेंट चार्जेस म्हणजे जर लोन तुम्ही टायमाच्या आधी पे करता तर बघा, तसे तर हे चार्जेस झिरो असतात, पण एसबीआयचा एक क्लॉज आहे की जर तुम्ही लोनला 2 वर्ष आधी रिपे केलं, त्या केसमध्ये ते तुम्हाला चार्ज करणार foreclosure charges of 2% on the closure amount. आता इथे माझ्याकडून चुकी घडणार होती जेव्हा मी लोन घेतला होता. बेसिकली मला माझा लोन पे ऑफ करायचा होता at the end of 1 year 9 months आणि तेव्हा काहीतरी 4 लॅक्स बाकी होते. पण जर मी तेव्हा पे ऑफ करून टाकलं असतं ना, तर माझे काहीतरी 8,000चे फोर क्लोजर चार्जेस लागले असते. So I decided to continue my loans for another 3 months आणि 3 महिन्याचा इफेक्टिव्ह इंटरेस्ट चार्ज काहीतरी 7,000चं पडत होतं. So I continue the loan for 3 months and paid off the remaining amount in one go. So लक्षात ठेवा, जर का तुम्ही एसबीआय कडून ऑटो लोन घेताय तर तुम्ही त्या लोनला 2 वर्षानंतरच प्रीपे करू शकता if you want to avoid the prepayment charges. 2 वर्षानंतर प्रीपेमेंट तर ठीक आहे, पण एसबीआय किती टेन्युअरसाठी, म्हणजे किती वेळासाठी देतो, म्हणजे लोनचं मॅक्झिमम टेन्युअर किती होऊ शकतो आणि ह्या केसमध्ये डिस्बर्समेंट कसं होणार? आता इथे सगळ्या बँकचं थोडं वेगळं असतं. एसबीआयचं मॅक्झिमम टेन्युअर 7 वर्षापर्यंतचा असतो, म्हणजे ह्या लोनला तुम्ही मॅक्झिमम 7 वर्षामध्ये पे करू शकता. पण यार, इथे माझी एक ॲडवाईस आहे, just because bank is offering 7 years, that doesn't mean की तुम्हाला ते घेतलंच पाहिजे. आणि car loan असेल तर स्पेशली मी ॲडवाईस करेन की तुम्ही 4 ते 5 वर्षापर्यंतचा लोन घ्या, 5 वर्षापेक्षा जास्त लोन नका घेऊ. होम लोनच्या केसमध्ये तुम्ही घेऊ शकता जास्त वर्षासाठी, because तिथे टॅक्स बेनिफिट पण मिळतो ना इन केस ऑफ रिपेमेंट. पण कार लोनच्या केसमध्ये असं नाही होत. कार्सच्या केसमध्ये पण इलेक्ट्रिक कार्समध्ये टॅक्स बेनिफिट मिळतो under section 80EEB, I guess 1.5 lakh रुपये मिळतात ऑन the interest paid. तर त्या केसमध्ये तुम्ही तुमचे लोन टेन्युअर तरी पण एक्सटेंड करू शकता. डिस्बर्समेंटबद्दल बोलायला गेलं तर कार लोनच्या केसमध्ये खूप सिम्पल असतं. ज्या डीलरकडून तुम्ही कार घेतात त्या डीलरला बँक पूर्णपणे पैसे देतो आणि तुम्ही बँकला मंथली ईएमआय पे करता. आता आम्ही या कार लोनशी रिलेटेड ऑलमोस्ट सगळं काही सॉल्व्ह केलेलं आहे. सो आमची खूप मेहनत लागली आहे हे इन्फॉर्मेशन गोळा करायला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि it is helpful for you and it has helped you, Then please do comment की this is the best video on car loans. आमची मेहनत सक्सेसफुल होईल. आता मी असे दोन कार लोनबद्दल सिक्रेट सांगेन ना, जे तुम्ही कधीच ऐकले नसणार आहेत. आता पहिलं म्हणजे डीलर फायनान्सबद्दल. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं की डीलर फायनान्सबद्दल तुम्हाला नाही घेतलं पाहिजे त्यांच्याकडून. तर मी सांगते का. जेव्हा पण तुम्ही कोणती गाडी डिसाईड करता कोणत्या कार डीलरकडून, तर ते इमिडिएटली तुम्हाला बोलतात की आमच्याकडे 4-5 फायनान्सचे ऑप्शन्स आहेत, तुम्हाला हवं तर आम्ही देतो. म्हणजे तुम्हाला कुठे दुसरीकडे जायची गरजच नाहीये. ह्या ऑप्शनला डीलर finance बोलतात. ऍक्च्युली असं का होतं माहितीये की बऱ्याच बँकेचे ना ह्या कार डीलर्सकडून टायअप्स असतात लोनचे लीड्स देण्यासाठी, आणि त्याच्यासाठी बँक्स ह्या डीलर्सला प्रत्येक लोनवर 1 ते 2% कमिशन देते आणि हे कमिशन तुमच्या आणि माझ्यासारख्या कस्टमर्सच्या खिशातून जातात. तर समजा तुम्हाला SBI कडून car loan 9.50% वर मिळत असेल, तोच सेम SBIचा लोन तुम्ही कोणत्या डीलरकडून घेतला ना तर 10.50%चा पडेल. तर जेवढं पॉसिबल असेल लोन तुम्ही डिरेक्टली बँकेकडूनच घ्या, आणि जर नसेल घ्यायचा, डीलरकडून घ्यायचा असेल तर एकदा रेट कम्पेअर करा. दुसरा सिक्रेट आहे तर shop around for bank loans. तसं बघायला गेलं तर सगळ्या बँकचे टर्म्स अँड कंडिशन्स सेमच असतात, पण तरी थोडाफार फरक तर असतोच. एक्झाम्पल, SBI मध्ये cheapest car loan start from 9.15%, PNB मध्ये it start from 8.80%. असं होऊ शकतं की 2-4 महिन्यानंतर ही सिच्युएशनच अख्खी चेंज होऊन जाईल, but as of now PNB मध्ये स्वस्त मिळतं. तर तुम्हाला कमीत कमी 3-4 बँकेकडून लोन ऑफर घ्यायची आहे आणि सगळ्यांचं कम्पॅरिझन करायचं आहे, and not just the interest rates, तुम्हाला interest rates plus processing fees दोघांसाठी नेगोशिएट करायचं आहे. I am sure की तुम्ही 2-3 जणांकडे जाऊन बोलाल ना, तुमच्यासाठी एक पिक्चर क्लिअर होऊन जाईल, and then you will be able to find the best deal. That's it. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगलासा कमेंट करायला विसरू नका, त्यानेकरून आम्हाला मस्त मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी.